आता काय लक्ष नाही झाला. टाइम झाला.
घटनेची अंमलबजावणी झाली आणि भारत एक प्रजासत्ताक देश बनला. संविधानाने आपल्याला शिक्षण, भाषण, गोपनीयता आदी जीवनविषयक मूलभूत अधिकार दिले. भाषणाच्या अधिकाराशिवाय आज आपण इथे जमलो नसतो. भारत देशाने संविधान अंमलात आणून लोकशाहीतील एक नव्या पर्वाची सुरुवात केली होती. स्वप्न सगळेच बघतात, स्वतःसाठी, इतरांसाठी. आपण आज एक स्वप्न बघूया, देशासाठी, आपल्या सर्वांसाठी. सुरक्षित भारत, सुविकसित भारत. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे पाहुण्यांचे स्वागत, इथे उपस्थित पाहुण्यांचे स्वागत मी शब्दसुमनाने करत आहे. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती ही कधीतरी संपते, पण व्यक्तिमत्व हे सदैव जिवंत राहते. असेच उत्तम व्यक्तिमत्वाचे धनी म्हणून लाभलेले महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे सर, प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले सुपरिचित डॉक्टर उदयजी राजहंस सर, तसेच प्रमुख अतिथी म्हणून लाभलेल्या डॉक्टर वृषालीताई खेडीकर, सामाजिक कार्यकर्त्या, तसेच ग्रंथालय विभाग प्रमुख डॉक्टर धनंजय गबने सर यांना मी अशी विनंती करते की त्यांनी आपले स्थानापन्न व्हावं आणि तसेच मी महाविद्यालयाच्या वतीने त्यांचे सुद्धा सुमनाने स्वागत करीत आहे. आपल्या राष्ट्राचा तेजस्वी इतिहास आणि श्रेष्ठतम संस्कृती आपण जाणून घेतली तर आपल्या राष्ट्राविषयी अभिमान निर्माण होईल. राष्ट्राविषयी अभिमान असेल, मनात राष्ट्रप्रेम असेल तर राष्ट्राचे प्रतीक असणाऱ्या प्रत्येक गोष्टीविषयी आपल्या मनात आदर राहील. हाच आदर कायम राहण्यासाठी प्रतिज्ञेची शपथ घेणे आवश्यक आहे. तर प्रतिज्ञा वाचन करण्याकरिता मी प्रमुख अतिथी म्हणून लाभलेल्या वृषालीताई खेडीकर मॅडम यांना मी अशी विनंती करते की त्यांनी प्रतिज्ञेचं वाचन करावं.
Honorable Principal, respected dais, respected teachers and my dear friends. Today's Republic Day is not a just day as usual, it's our responsibility. So let's have a take oath with me. मी माझ्या सर्वशक्तिमान परमेश्वराला स्मरून
सर्वशक्तिमान
परमेश्वराला स्मरून अशी प्रतिज्ञा करतो की
प्रतिज्ञा करतो की
भारतीय प्रजासत्ताक गणराज्याचा नागरिक म्हणून
भारतीय प्रजासत्ताक गणराज्याचा नागरिक म्हणून
आम्ही सर्व भारतीयांनी आमचा देश जगाच्या पाठीवर एक बलसंपन्न, वैभवशाली
बलसंपन्न
राष्ट्र म्हणून घडविण्याचा संकल्प केला आहे.
राष्ट्र म्हणून घडविण्याचा संकल्प केला आहे.
राष्ट्राची सुरक्षितता ही सर्वतोपरी मानून आमच्या राज्यघटनेतील उद्देशिकेप्रमाणे सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्रीय एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता या आधारावर परस्पर व्यवहार करण्यासाठी मी प्राणपणाने झटेन. भारत माता की जय. प्रजासत्ताक दिन चिरायू होवो.
धन्यवाद मॅडम. कोटी कोटी भारत.